Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
क्रीडा अधिकारीच मागतात देयकामध्ये कमिशन, कर्मचाऱ्याकडेच केली पन्नास हजार रुपयांची मागणी. पत्रकारांना उत्तर देताना क्रीडा अधिकारी म्हणतात की हा कार्यालयीन कामाचाच एक भाग, प्रतिक्रिया द्यायला नकार. parbhani जिल्ह्यात भ्रष्टाचार, लाच घेणे अशा वादग्रस्त प्रकरणांनी कळस गाठला आहे. एका उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिकेला तेथील लिपिकासह अठरा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले असून त्यांच्यावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशातच पुन्हा एक mobile call recording Maharashtra today मराठीच्या हाती लागले आहे, ज्यामध्ये एक महिला अधिकारी पैशांची मागणी करत असतानाचे संभाषण रेकॉर्ड झाले आहे. काय आहे नेमकं हे प्रकरण ते पाहूया या पुढील बातमीमध्ये सविस्तर आढाव्यासहित. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव.
आता मॅडम मग आम्ही तरी कसा विश्वास ठेवायचा मला सांगा.
ॲडव्हान्टेज कोणाच्या जीवावर होतो तुम्हाला?
आता बस्सी सर बाहेर आले, माझं एक लाख ऐंशी हजारात स्वतःचं बिल होतं, जिल्हा आपल्या मागच्या वर्षीच्या स्पर्धा घेतल्या.
हां.
त्यांनी मला सांगितलं की मॅडम एक लाख रुपये सांगतायत, ऐंशी हजार रुपये मॅडमला आणि वीस हजार रुपये रमेशला द्यायचे.
किती म्हणाले? मी पन्नास म्हणाले होते. आता जे काही आहे तुम्हाला स्पष्ट बोललं, मी पन्नास म्हणाले होते.
हां, तर पन्नास हजार तुम्ही म्हणाला होतात, बरोबर आहे. पण हो ना, पण मॅडम मला म्हणायचं आहे की आता जर आम्हालाही जर असं पर्सेंटेज लागू लागलं तर सांगा ना तुम्ही, बाहेरच्या जनतेत आणि आमच्यात काय फरक राहिला?
पन्नासच्या वर मी कधीच काही मागितले नाही. हम्म. नाही नाही, पण ते एक एक नाही नाही एक ऐंशी मध्ये काहीतरी होतं ना सेटलमेंट,
काहीच नाही सेटलमेंट.
काहीतरी होतं. त्यांनी मग माझी सही घेताना मला हे पहा, मला कमिटमेंट केली होती, मला बस्सी सरच कमिटमेंट केले, मॅडम ह्याच्यावर सही करा, मी एवढं देतो.
हां हं,
हे कोण बोललं होतं?
हं, हां,
बस्सी सर. मला वाटलं ते सगळं हे करून तुम्ही बोलला, पण त्याच्यानंतर सही केल्यानंतर तर ते काहीच बोलले नाही.
हं. अहो ह्याच्या आधी कोणत्याही डी एस ओनं समजा जिल्हा म्हणजे ह्या स्पर्धेमधून कधीच पैसे नाही घेतले. समजा कधी जर गरज पडली ऑफिसमध्ये की एखादे अधिकारी आले, ऑडिट आलं, हे आलं, तर म्हणजे अशामध्ये समजा पाच दहा हजार रुपये आमच्याकडून काढून घेतले समजा.
हम्म.
पण असं कुणी असं म्हणलं नाही की म्हणजे ऑफिशियल सगळा खर्च जे येत असेल तर आत्तापर्यंत तरी मला ऐका, पवार साहेबांनी कधी मागितले नाहीत, त्याच्या आधी टेंबरे सरांनी मागितले नाहीत, किंवा
आता हे सगळे हे सगळ्या गोष्टी कुणी सांगितलं? मला बस्सी सरांनीच सांगितलं ना.
मॅडम, ते ते टी डी एस जी एस T जे आहे ना, ते बिलासोबत
मोराळेबाई होत्या,
दहा दहा तारखेला असतंय ना.
बिला हो, पण बिलासोबत टाकणार
गिरी साहेब होते.
हं?
ते ग्रॉस बिलासोबत टाकणार.
तर ते फक्त म्हणजे तारीख मिस होऊ नये म्हणून आधी नाही टाकता येणार
तुमच्या साईन नंतर करू ना. आलं तसं हो.
जर अडचण आली तर. ठीक.
हो रमेश, आता रमेशही माहिती आहे. रमेश, मला आत्तापर्यंत कधी स्पर्धेच्या ह्याच्यात कोणत्या डी एस ओनं पैसे मागितले?
एवढं आहे मागे जाऊ दे, एवढे नाही पण एवढं नाही
म्हणजे कधी? पण त्यांनी जरी घेतले असले तरी कशाला?
नाही आहे ना, पण हे कुणी सांगितलं मला? ह्यांनी सांगितलं मला, बस्सी सरांनी सांगितलं ह्याच्यावर सही करा, मी एवढं मागतो.
मला काय सांगितलं पैसे सरनं मला सांग.
आणि परस्पर तिकडं बाहेर मागे काय बोलतात ते मला नाही माहिती.
आय नाही, मला एक सांग, ऐंशी हजार रुपये सांगितले की नाही मला बस्सी सरनं?
नाही, हे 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 मी बोललेच नव्हते. मला म्हणले मॅडम मी पन्नास आणून देतो, तुम्ही ह्याच्यावर सही करा, मग असं हे बोलले होते.
घ्यायला पाहिजे आता आपले.
पण ते स्वतःच असं इतकं काय काही हे कर.
म्हणजे असं नाही ना.
काय काय गेमला मॅडम.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.